एक दागिना असाही मातृत्वाचा सानवी लहान असल्यापासूनच खूप हट्टी होती आई विना पोरी म्हणून सर्वजण तिला जपायचे आजीची तर ती खूपच लाडकी होती बाबांचे दुसरे लग्न लावायचा प्रयत्न सुरू होता पण ही सात वर्षाची चिमुरडी काही ना काही करून मोडून काढत होती दोन्ही आजीबाई समजावून दमल्या तिला अन सगळ्याच सावत्र आई काही खडूस नसतात आणि आम्ही आहोत ना तुला काही त्रास दिला तर आम्ही तिला ओरडू पण तिच्या मनात सारखी भीती होती मध्ये दाखवतात तशी ही आई मात्र आई मला त्रास देईल बाबा पण तिचेच ऐकतील अन तिच्या आईची शेवटची आठवण म्हणजेच तिचे मंगळसूत्र ते पण त्या आईला देतील असे तिला वाटायचं सर्वांनाच काळजी वाटत होती हिला कसे समजावून सांगावे तिची आई म्हणजेच सविता एक अपघातात दोन वर्षापूर्वी गेली तेव्हापासून हिला सर्वजण जपत होते पण आता ही तिचा हा हट्ट म्हणजेच जरा अतिच होता कसे सांगावे आता हिला तिच्या बाबांच्या आईनं तिच्या माव मावस भावाची मुलगी पसंत केली तिने पण लग्न होऊन घटस्फोट झाला होता तिला एक मुलगा होता पण ही चिमुरडी ऐकायला तयार नाहीये तो मुलगा म्हणजेच त्याची लाड होणार माझे नाही हा एकच हट्ट धरून बसली तिच्या हट्टापुढं सतीश पण नाही म्हणाला दोन्ही आजी अजून चिंतेत गेले शेवटी सा सविताच्या आईनं तोडगा काढला सविताची एक मैत्रिणीवय वाढलेली होती त्यात परिस्थिती नाही म्हणून लग्न होत नव्हतं तिच्या घरी जाऊन तिने सर्व परिस्थिती सांगितले ते सर्व एक ऐकले ती सुषमा लग्नाला तयार झाली त्यामुळे दोघे आजीबाईंनी बरे वाटले आता सतीश काय म्हणतोय म्हणून त्यांना काळजी वाटत होत सासूबाई बोलता येत म्हणून जावाई तयार झाला मुलीला भेटायला सतीशने सुषमाचे भेट घ्यायची ठरवली अन फक्त सानूच्या सहाूच्या भविष्यासाठी आणि आपल्या आईच्या इच्छेसाठी मी तयार आहे माझ्याकडून बाकी कसलीच अपेक्षा करू नको असे त्यांनी आधी सांगितले सुषमाने हे ऐकताच खूप वाईट वाटलं पण किती दिवस घरच्यांच्या टोमणे ऐकायचे म्हणून ती तयार झाली लग्न झाले तिचे घरी काहीच काहीच परिस्थिती नव्हती मुळ त्यामुळे त्यांनी तिला कोणताच दागिना केला नाही आणि सान्वींने आपल्या आईचं मंगळसूत्र काही दिले नाही शेवटी सविताच्या आईनेच तिला एक आई घेऊन होऊन सर्व काही केले सानवी तिला खूप त्रास द्यायची एक दुसरी आई अशीच हाक मारायची ती ओरडली की मुद्दाम खोटे रडायची सुषमाला दोन महिन्यात सर्व गोष्टीचा अंदाज आला दोन्ही आजींना आधीपासूनच माहीत होतं त्यामुळे त्या, त्या सुषमाला काहीच बोलायचे नाही त्या उलट तिला म्हणायच्या मारलीच तरी चालेल पण सतीशला त्रास अजिबात सहन होय व्हायचा नाही सुषमाने मग तिच्या मैत्रिणीला म्हणजेच तिच्या शाळेतल्या टीचरला सांगून एक प्लॅन तयार केला अन सतीशला खऱ्या परिस्थितीची जाणीव करून दिली त्याने त्या दोघां दोघींचे आभार मानले अन गोड बोलून सानवीला योग्य शब्दात सम समज दिली तसंच यापुढे तिने सुषमाशी नीट वागायचं तिने ऐकायचं असं कबूल करून घेतले सानवीने खूप तमाशा केला पण तिची बाजू घेणार कोण नाही ते हे तिला आता समजले होते सुषमाचा खूप राग यायचा यायचा तिला सुषमा तिला खूप समजून घेत असे हळूहळू सुषमा आणि सतीशचे नाते पण फुलत होते पण नवरा बायकोचे नाते त्याच्यात कधीच नव्हते पण ते सतीशने तिला आधी सांगितले होते तिला खूप वाईट वाटायचं तिचं अपेक्षा तिनं मनात तशाच ठेवल्या सानवीला तिने कधी सावत्रपणा दाखवला नाही पण सानवी मात्र नेहमी तिच्याशी वाद घालायची हळूहळू सानवी मोठी होत होती सतीश कामानिमित्ताने सतत बाहेर असायचे सुषमा मात्र सानवीसाठी नेहमी तत्पर असायची तिने सानवीला खूप प्रेमाने समजावायचा प्रयत्न केला पण तो नेहमी अयशस्वी ठरायचा था यात सतीशची आई आजारी असायची त्याची पण ती काळजी घ्यायची तर ते, त्यांनी एकदा सुषमाला बोलावून सांगितलं मला खूप काळजी होते बघ ह्या सानूची पण आत्ता नाही तू आहेस आता माझे काही झाले तरी चालेल पण तुझ्यासाठी मात्र मला वाईट वाटतं ह्या पोरीसाठी तू एवढं करतेस त्याची तिला किंमत नाही सुषमा हसत म्हणाली तिला नक्की कळेल एक दिवस मला पूर्ण विश्वास आहे सानवी सर्व ऐकत होती तिने चुकीचा अर्थ काढला नेहमीप्रमाणे खूप भांडली सतीश घरी आल्यावर त्याला उलट सुलट सांगितलं पण त्याने सुद्धा साणूला सुनावले रागाने ती जेवली नाही म्हणून सुषमाला सुद्धा सुषमा जेव... सुद्धा जेवली नाही तिची समजूत काढायला गेल्यावर तिने सांगितलं मला तुझ्या आईची जागा नको तिची आठवण म्हणून असलेला हा दागिना म्हणजेच मंगळसूत्र पण नको मला फक्त तू आई म्हणून स्वीकार ज्या दिवशी तू हे करशील त्या दिवशी मला मातृत्वाचा दागिना मिळेल तोच माझा खरा पहिला दागिना पण एक ऐकले ती सानू कसली असे तसेच चालू राहिले काही दिवसांनी आजीची तब्येत बिघडली तिने सतीशला बोलावले आणि त्याचा शब्द मागे घ्यायला सांगितला सुषमा खूप चांगली आहे ती कधीही भेदभाव करणार नाही तू तिचा तिला बायको म्हणून स्वीकार कर तिच्याही काही अपेक्षा असतील त्या पूर्ण कर असे सांगून आजीनं निरोप घेतला सतीशला आईचे शब्द कानात घुमत होते महिन्यांना महिना झाला तरी तो त्याच्या गोष्टीचा विचार करत होता गॅलरीत शांत बसला होता तेवढ्यात सुषमा जेवायला येताना ना म्हणून बोलवा बोलवायला बोल आली त्यात त्याचा बांधा सुटला तिच्या हा मांडीत डोकं ठेवून तो खूप रडला आज पाच वर्षांनी पहिल्यांदाच त्यांनी ती तिला स्पर्श केलं होतं सुषमा गोंधळून गेली तेवढ्यात तर सानू आली त्यामुळे तो विषय तिथेच राहिला काही दिवसांनी परत सर्व नॉर्मल झाले दोघेही आत्ता शरीराने मनाने जवळ आले होते सानवीला समज अस समज असल्यापासून ती ही जरा बरी बरी वागत होती आत्ता तिची बारावीची परीक्षा त्यामुळे सुषमा तिला टाईम टेबल सर्व व्यवस्थित सांभाळत होती एकूण काय सर्व छान चालू होतं अशात दृष्ट लागली सतीशचा अपघात झाला आणि तो गेला आत्ता सुषमा आणि सानवी दोघे होत्या एकमेकांसाठी जे काही सेव्हिंग्स होते त्यां त्यावर चालू होतं सुषमा काही ग्रॅज्युएट नव्हती त्यामुळे तिला नोकरी मिळायला त्रास झाला छोटी छोटी नोकरी करत ती घर खर्च चालवत होती सतीशचे सर्व सेविंग्स तिने सानूसाठी ठेवले सानूचे प्रेम होते त्यामुळे तिने स सुयशसोबत प्रेमविवाह करायचं ठरवलं सुषमाने कसलीही आडकाठी केली नाही सर्व चांगले आहे सानू खुशीत राहील असा तिचा विश्वास वाटला पण त्याची आई जरा खडूस होती त्यात सतीश गेल्यामुळे ह्याची परिस्थिती जेमतेम होते कोणत्याही जहा न करता थोडक्यात लग्न करावे लागले त्यात सानवी येताना हवे तसे दागिने घेऊन आली नाही म्हणून सासरी सर्व हिनवत होते तिच्या सासूच्या मैत्रिणी तिच्या सावत्र आईला नाव ठेवले सावत्र आई आहे ना म्हणून असे मुद्दाम पाठवले असेल सगळे स्वतः घेतले आणि लेकीला लंकेची पार्वती म्हणून असे हे मंगळसूत्र घालून पाठवले अन हसू मात्र तिचा ताबा सुट सुटला माझ्या आईची शेवटची आठवण म्हणजेच हे मंगळसूत्र आहे जे माझी इच्छा होती की मीच घालावे तिचा आशीर्वादाचा हात आहे ह्यामध्ये अन माझ्या सुषमाई ला नाव ठेवायच्या तुम्हाला काही अधिकार नाही असं आज ती आहे म्हणून मी आहे ती तिने मला योग्य संस्कार दिला शिस्त लावली स्वयंस व्यक्तीशीरपणा मोठ्यांचा सन्मान या सगळ्या गोष्टी कोणत्याही अपेक्षा न ठेवता शिकवल्या बाबा गेल्यावर सुद्धा त्यांनी कमावलेलं एक पैसाही तिने स्वतःला न घेता सर्व काही मला दिलं कधीच सावत्रपणा तिने मला दाखवला नाही तो कायम मी तिला दाखवत आले माझ्यासाठी तिने तिची न उजवण्याची निर्माण निर्णय घेतला पण मला वेढीला कधी कळालेच नाही तिने मला फक्त फक्त प्रेम दिलं त्याबद्दल एकच अपेक्षा होती एक दागिना तिला हवा होता जो मी कधीच देऊ शकले नाही सगळ्यात बायका अगदी उत्सुकाने विचार विचारू लागल्या कोणता दागिना ग नक्कीच मौल्यवान असेल तो दागिना म्हणून तर तिने एवढं ॲडजस्ट केला असेल कुजबुजू सुरू होते तेवढ्यात तिने आली बायका अजून कुजबुजू कुस्तीपणे हसू लागल्या सुषमा मनातून घाबरून गेली सा सानूने काय केले असे काय वागली की ह्या बायका अशा बघत आहेत तेवढ्यात सानूने तिला येऊन घट्ट मिठी मारली आणि हात तिच्या गळ्यात घालून तिला प्रेमाने आई अशी हाक मारली दोघी माई लेकी सारे विसरून एकमेकांच्या मिठीत हरवून गेल्या बायका कुजबुत कुजबुजत असताना सानू म्हणाली तुम्हाला तो दागिना बघायचा होता ना हाच आई म्हणून हाक मारून माझ्या दोन्ही हातांची तिच्या सोबत असलेला हा हार हाच मातृत्वाचा दागिना तिला हवा होता सुषमाला तर भरून येत होतं दोघीही सतीश आणि आजीच्या फोटोसमोर उभी राहून त्यांना नमस्कार करत होत्या सानूने त्याची माफी मागितली आणि आईला कधीच अंतर देणार नाही असे वचन दिले फोटोमध्ये आजी आणि सतीश खऱ्या अर्थाने आज हसले मातृत्वाचा दागिना हा व्हिडिओ आवडल्या शेअर करा सबस्क्राईब करा लाईक करा धन्यवाद